yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. पालकमंत्री आज उद्या सोलापुरात. दिलीप माने, दीपक आबा साळुंखे यांच्या घेणार भेटी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे आजपासून दोन दिवस Solapur दौऱ्यावर आहेत. प्रदीर्घ कालावधीनंतर ते Solapur शहरात येत आहेत. आज मुंबईहून ते विमानाने साडेतीन वाजता Solapur विमानतळावर येतील आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हन्नूर येथील केसरी बैलगाडा शर्यतीचे ते उद्घाटन करणार आहेत. त्यानंतर श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या घरी पाहुणचार करणार आहेत. त्यानंतर सोलापुरातील शासकीय विश्रामगृहात मुक्काम करतील. उद्या म्हणजेच गुरुवारी सकाळी नऊ वाजल्यापासून जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींबरोबर बैठक करतील आणि त्यानंतर शहरातील प्रमुख अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेऊन लिंगशेट्टी मंगल कार्यालयात आमदार विजयकुमार देशमुख यांनी आयोजित केलेल्या भाजप कार्यकर्त्यांच्या मेळाव्याला ते उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर दुपारी एक वाजता ते माजी आमदार दिलीप माने यांच्या निवासस्थानी भोजन करणार आहेत. तर त्या दिवशी सायंकाळी सात वाजता सांगोल्याचे माजी आमदार दीपक आबा साळुंखे यांच्या घरी भेट देतील. अक्कलकोट, Solapur शहर, पंढरपूर आणि सांगोला या ठिकाणी दोन दिवसात पालकमंत्र्यांचे विविध कार्यक्रम आयोजित केले असून राजकीय घडामोडींकडे देखील लक्ष लागले आहे. Solapur डीसीसी बँकेवर प्रशासक ठेवावे की संचालक मंडळ निवडणुकीने नेमावे याबाबत राज्य शासनाने शिफारस करण्याबाबत उच्च न्यायालयाने दिला आदेश. Solapur कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणुकीच्या मैदानात किती उमेदवार शिल्लक राहणार याची अंतिम यादी आज तयार होणार. तीनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवारांचे आले आहेत अर्ज. करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांचे चिरंजीव शंभूराजे यांच्या विरोधात वाळू चोरी प्रकरणी शासकीय कामाला अडथळा आणल्याप्रकरणी दाखल झाले गुन्हे. Solapur शहरात बुधवारी सकाळपासून वाहू लागले थंडगार वारे. उन्हाने हैराण झालेल्या शहरवासियांना दिलासा. मुंबईतील सिद्धिविनायक मंदिराला वर्षभरात मिळाले एकशे तेहतीस कोटी रुपयांचे उत्पन्न.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
March महिन्यात केंद्र सरकारच्या तिजोरीत जीएसटीच्या माध्यमातून मिळाले तब्बल एक लाख शहाण्णव हजार कोटी रुपये. वक्फ बिल आज लोकसभेत मांडले जाण्याची शक्यता. सरकार मंजुरीच्या तयारीत, तर विरोधक करणार कडवा विरोध. मिशन लक्षवेध अंतर्गत राज्यातील खासगी क्रीडा अकादमींना शासनाकडून दिले जाणार दहा ते तीस लाख रुपयांचे अनुदान. I P L मधील चौदाव्या सामन्यात आज रॉयल चॅलेंजर्स बंगळूर आणि गुजरात टायटन्स यांच्यात बंगळूरच्या चिन्नास्वामी स्टेडियमवर होणार लढत. Solapur शहरातील रखडलेल्या चोपन्न मीटर रस्त्याच्या कामाचे डांबरीकरण झाले सुरू. बारा झोपडपट्ट्यांमधील एकशे चाळीस मीटर भाग वगळून काम सुरू. आर्थिक अडचणीत सापडलेल्या Solapur परिवहनला पुन्हा न्यायालयाच्या आदेशावरून नव्या बसच्या चेशी क्रॅक प्रकरणी भरावा लागला साडेसहा कोटींचा दंड. Solapur महापालिकेचा सुपर टॅक्स रद्द केल्यामुळे आता शहरात मॉल, विविध कंपन्या तसेच शोरूम यांची संख्या वाढेल अशी शक्यता. सांगोल्यात शनिवारी आणि रविवारी होणार सिंचन परिषद. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते होणार उद्घाटन. Maharashtra केसरी कुस्ती स्पर्धा अकलूजमध्ये घेण्याबाबत खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी Maharashtra राज्य कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष शरद पवार यांना दिले निवेदन.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
Kia, movement that inspires.
दोन समन्स देऊनही गैरहजर राहिल्याने कॉमेडियन कुणाल कामराला मुंबई पोलिसांनी पाठवले तिसरे समन्स. पाच एप्रिल रोजी हजर राहण्याचे दिले आदेश. बुलढाणा जिल्ह्यात तिहेरी अपघात, पाच जणांचा मृत्यू, चोवीस जण जखमी. शेगाव खामगाव महामार्गावरील घटना. अभिनेता सैफ अली खान हल्ला प्रकरणात आरोपीच्या जामीन अर्जावर चार एप्रिल रोजी सुनावणी. अद्याप आरोपपत्र दाखल नाही, न्यायालयाने उत्तर मागितले. इंडियाज गॉट टॅलेंट वादानंतर रणवीर अलाहाबादियाने केला पहिला पॉडकास्ट. बौद्ध भिक्षू पालगा रिनपोछे पाहुणे म्हणून आले, चाहते म्हणाले welcome back. पंजाबचा सलग दुसरा विजय. रिषभ पंतच्या लखनौला आठ विकेट्सने हरवले. प्रभसिमरन आणि श्रेयस अय्यरचे अर्धशतक, तर अर्शदीप सिंगने घेतल्या तीन विकेट्स.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प उद्यापासून जगभरात टीट फॉर टॅट कर लादणार. म्हणाले, फक्त भारताने टॅरिफ कमी करण्यास सहमती दर्शवली. चीन, जपान, दक्षिण कोरिया यांच्या विरोधात आम्ही एकत्र. भाजपच्या नवीन अध्यक्षाची घोषणा पाच महिन्यात होणार. मोदी आणि मोहन भागवत यांच्या भेटीनंतर हालचालींना वेग. पुढील आठवड्यात प्रदेशाध्यक्षांची निवडणूक पूर्ण होणार. दिशा सालियन प्रकरण मुंबई उच्च न्यायालयात आज सुनावणी. आदित्य ठाकरेंसह चार जणांची सीबीआय चौकशी करण्याची दिशाच्या वडिलांची मागणी. प्रशांत कोरटकरला मोठा झटका. कोल्हापूर न्यायालयाने जामीन अर्ज फेटाळला. कोठडीतील मुक्काम वाढला. राज्यात ई बाईक टॅक्सला परवानगी, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. सरकारच्या वतीने दहा हजार रुपये अनुदान देखील देण्यात येणार.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.